बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्यानंतर त्यांचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. त्यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करा, त्यांना फाशी द्या या मागणीसाठी आज अकोले तालुक्यातील सर्व गावांचे सरपंच एकवटले होते. त्यांनी आज अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे, अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांना या प्रकरणी निवेदनही दिले. देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या अकोले बंदला त्यांनी सर्वपक्षीय बंदला पाठिंबाही दिला असून उद्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहनही त्यांनी करत या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचे सांगितले. यावेळी सुगाव बुद्रुकच्या सरपंच डॉक्टर अनुप्रिता शिंदे, कळसचे सरपंच डॉक्टर राजेंद्र गवांदे, भारती चासकर, सौ साधना अभंग, सौ विजया सहाणे, सौ सुनीता भांगरे, अमोल उगले, रवी मालुंजकर, प्रकाश बंदावणे, प्रशांत वाकचौरे, भरत नवले आदी विविध गावांचे सरपंच यावेळी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आज या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये अकोले तालुक्यातील सर्व सरपंच जमा होऊन पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोग तालुक्यात मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची काही गुंडी गुंडांनी, माफियांनी भर चौकामध्ये भर दिवसा हत्या केलेली आहे. निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आलेला आहे. हे सर्व महाराष्ट्र आज बघत असताना या महाराष्ट्रातील सरपंचांचा संरक्षणाचा प्रश्न मोठ्या ऐरणीवर येऊन पेटलेला आहे. या ठिकाणी सर्व सरपंच आपल्या गावातील सर्व बाजूचे गटतट सांभाळून, सर्व पक्षाचे राजकीय नेते सांभाळून, सर्व गावातील ग्रामस्थ सांभाळून अतिशय सामंजस्याने या सर्वांमध्ये सामंजस्य आणून गावचा कारभार पाहत असतात, गावची प्रगती करत असतात. गावची प्रगती करत असताना काही गट तर त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले असतात. या ठिकाणी त्या सर्वांना एकत्र घेऊन जर काम करत असेल तर त्यावेळी सरपंचाच्या संरक्षणाची जबाबदारी कोणावरती आहे? आज या ठिकाणी हा प्रश्न मी विचारू इच्छिते. माननीय श्री देवेंद्रजी फड फडणवीस साहेब आज या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी जर पोलीस खातं घेत असेल तर आमच्या संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार? आज भर दिवसा जर एखाद्या सरपंचाचा निर्घृणपणे हत्या होऊन सुद्धा अख्खा महाराष्ट्र त्याकडे नुसते डोळेझाक करत असेल तर सरपंचाने कोणाकडे पाहायचं? गावामध्ये सर्व प्रकारच्या गटतटांना गोळा करून घेत असताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते आणि या माध्यमातून सरपंच हा नेहमी दुसऱ्यासाठी वाईट ठरत असतो. अशा वेळेस जर का तुम्ही क्षुल्लक कारणावरून सरपंचावरती असे हल्ला करत असाल, आतापर्यंत सरपंचांवरती बऱ्याच वेळा हल्ले झालेले आहेत, त्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. श्री संतोष देशमुख यांच्या वरती जो हल्ला झालेला आहे याच्या मागे केवळ राजकीय पाठबळ असल्यामुळं ती घटनेला आज कोणीही न्याय देऊ शकत नाही. अशी अवस्था जर महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्राचा बिहार झालाय का, हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारू इच्छितो. सरपंच हा गावचा मोठा नेता म्हणून कारभारी पाहत असतो आणि त्याच्यावरती जर अशी वेळ असेल तर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे पाहायचं, हा हाही प्रश्न मी या ठिकाणी विचारते. जर आज सर्व सर्व स्तरातील ग्रामपंचायतीमध्ये सर्व स्तरातील सरपंच आहेत. याच्यामध्ये शेतकरी कुटुंबातील असतील, व्यावसायिक असतील, डॉक्टर असतील, राजकीय नेते असतील, सर्व क्षेत्रामधील लोक सरपंच या, या नात्यानं कारभार पाहत असतात. अशा वेळेस सर्व सरपंचांना संरक्षण देण्यासाठी पोलीस खात्याने या ठिकाणी काहीतरी जबाबदारी उचलली पाहिजे, या अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आणि या, या संदर्भात एक तारखेला अकोले बंदची जी हाक पुकारली आहे त्यांना सर्व अकोले तालुक्यातील सरपंचांनी भरघोस पाठिंबा दिलेला आहे. उद्यापासून तीन दिवस आम्ही या ठिकाणी कामकाज बंद ठेवण्याचा निवेदन साहेबांना दिलेलं आहे. आणि उद्याच्या एक तारखेच्या आक्रोश यात्रेमध्ये सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते जमा होऊन सकल मरा-, मराठा समाजात जरी बंदची हाक दिलेली आहे तरी आंबेडकर चळवळीमधील सर्व नेत्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. अशा प्रकारे सरपंचांना संरक्षण मिळालं पाहिजे या ठिकाणी आम्ही अशी मागणी करत.
वीस दिवस झाले ना, गेले वीस दिवसापासून संतोष देशमुख ह्या सरपंचांची जी हत्या झाली आहे त्या हत्या संदर्भात आम्ही अकोले तालुक्यातील सर्व तमाम सरपंचांच्या वतीने आंदोलन, बंद आंदोलन पुकारणार जाहीर करणार आहोत. या सरपंचांची जी हत्या झाली आहे, असे गावगाव प्रत्येक ठिकाणी सरपंच आहे, सरपंचांनी काम करायचंय का नाही करायचं हेच आम्हाला कळत नाहीये. ही ही जर घटना एखाद्या आमदार खासदार या लोकांची जर झाली असती तर त्या गोष्टीवर लगेच आरोपी पकडला असता. आज आमच्या सरपंचावर ही वेळ आली आहे, तर सरपंचावर वेळ आल्यामुळं आज वीस दिवस झाले ह्या गोष्टीला कुणीच हात घालत नाहीये किंवा आरोपींना पकडत नाही. आज आरोपी उघड्यावर मुकुटपणे हिंडताय, त्यांना कुणीच बंदी आणत नाही. आणि उद्या जर आमच्या गाव पातळीवर जर ही अशी गोष्ट होत असली तर गावातल्याही पुढाऱ्यांनी कुणी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. आज आमचा एक बंधू म्हणून आज गमावलेला आहे आम्ही. उद्या आमच्या अशा सर्वांनाच ही वेळ येते. आम्हाला संरक्षणची खूप मोठी गरज आहे. आज संतोष भाऊंक जर पिस्तूल वगैरे काही असतं तर त्यांनी त्यांच्या स्वतःचं तरी संरक्षण केलं असतं. आज त्यांच्याकडे कोणतीच गोष्ट उपलब्ध नसल्यामुळं आज ते स्वतःचा जीव गमावून बसलेले आहे. आज त्यांचं पूर्ण कुटुंब उघड्यावर आलेलं आहे. आज त्यांचे मुलं असेल, आई वडील असतील आणि बायको पत्नी असेल, आज ते पूर्ण कुटुंब उघड्यावर आले. शासनाने त्यांना जास्तीत जास्त निधीचा लाभ करून द्यावा आणि मुलांच्या शिक्षणासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी आमच्या अकोला तालुक्यातील एकशे पंचेचाळीस ग्रामपंचायतच्या वतीने मी आंदोलन करत आहे उद्या एक तारखेला.
इतिहासातली अशी अतिशय काळी अशी घटना, मस्साजोग गावचे सरपंच श्री संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि ही हत्या होऊन अनेक दिवस झालेले असताना सुद्धा त्या हत्याकांडातले आरोपी आजही फरार आहेत. त्या हत्याकांडातील आरोपींना अटक करण्यात सरकार अपयशी ठरलेले आहे. त्याचा निषेध महाराष्ट्रातील प्रत्येक जनता करतच आहे, परंतु ह्या अतिशय दुर्दैवी अशा घटनेमुळे त्याच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकोले तालुका बंदची जी हाक दिलेली आहे ती समस्त अकोले ग्रामस्थांनी दिलेली आहे आणि या हाकेला संवेदनशील अशा या घटनेला अनुसरून अकोले तालुक्यातील सर्व सरपंचांनी या मागणीला पाठिंबा व्यक्त करून आणि या आंदोलनात सहभागी होण्याची जी तत्परता दाखवली त्याबद्दल अकोले तालुक्यातल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि या अतिशय दुर्दैवी अशा घटनेला वाचा फोडण्यासाठी, या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्यासाठी उद्याच्या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती करतो. थांबतो.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोषजी देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानिमित्तानं आम्ही अकोले तालुक्यातील सर्व सरपंच उद्या अकोले तालुक्यात होणारा जो विराट मोर्चा आहे त्या मोर्चाला आम्ही पूर्णतः पाठिंबा देत आहोत. हे जाहीर निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार व पोलीस अधीक्षक यांना निवेदन सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित आहोत. बंधूंनो, गाव पातळीवर सरपंच ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस सरपंचांना अनंत अशा अडचणी येत असतात आणि ह्या अडचणीतून गाव सुरक्षित कसं राहील हा मार्ग काढण्याचा सरपंच प्रयत्न करत असतो. पण असेच आमचे संतोष देशमुख एक चांगला वाद मिटवण्यासाठी त्या ठिकाणी गेले, परंतु त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या त्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं सरकार एवढं अपेक्षित ठरलंय की हाच प्रसंग जर एखादा खासदार असेल, एखादे आमदार असतील, एखादे मंत्री असतील यांच्यावर जर आला झाला असता तर मला वाटतंय त्यांनी तातडीने ते आरोपी अटकेत अटक केले असते. परंतु आमचा सरपंच त्या ठिकाणी मारला जातोय आणि त्या सरपंच ज्यांना ज्यांनी मारलंय ते ते आरोपी असे फिरत आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. ही खऱ्या अर्थानं फार लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून माझी एक सरकारला विनंती आहे की सरपंचांना संरक्षण द्या आणि सरपंचाला संरक्षण देऊन त्यांना कठोर असा कायदा खऱ्या अर्थानं करण्यात यावा अशी मी सरकारकडे मागणी करतो, जेणेकरून संतोष देशमुख यांचं कुटुंब खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त झालेलं आपण पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. असा प्रसंग कोण्या एका दुसऱ्या सरपंचावर येऊ नये म्हणून सरपंच म्हणून सरकारनं तातडीने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी या माध्यमातून करतो. आणि उद्या अकोले तालुक्यातील सर्वपक्षीय जो मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या मोर्चाला आम्ही सर्व अकोले तालुक्यातील सरपंच जाहीर पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो.